नमस्कार. आजच्या कथेचं नाव आहे अनुभव श्रीमंतीचा. आजीने तिच्या गुरूंच्या समाधी दर्शनाला घेऊन जाण्याचा फतवा काढला आणि दोन दिवसांनी आम्ही तिला घेऊन श्री क्षेत्र गोंदवले इथे निघालो. आजीचा तिच्या गुरूंवर आभाळा एवढा विश्वास आणि श्रद्धा. मी व सौ तसे देवदेव न करणाऱ्यातले. केवळ आजीच्या श्रद्धेखातर आम्ही निघालो होतो. गाडीत बसल्यापासून आजीच्या हातातल्या जपमाळेचे मणी सरकू लागले होते. काही वेळाने मला तिची चेष्टा करायची लहर आली. आजी, तुझी गुरुमाऊली तुझ्याबरोबर असतील तर आज आपल्याला दर्शन देतील का? मी सहज गमतीनं विचारलं. तेवढ्यात सौंचे डोळे मोठे झाले आणि मी गप्प. आजीचा डोळे मिटून जप चालूच होता. ती म्हणाली, मिळेल ना दर्शन, माझी श्रद्धा आहे, तुलाही अनुभव येईल. आमचा प्रवास चालूच होता. कुठलंसं गाव मागं पडलं होतं. श्री क्षेत्र गुरुस्थान अजून अठरा वीस किलोमीटर दूर होतं. दुपारची वेळ, रस्त्यावर कडकडीत उन्हामुळे चिटपाखरूही नव्हतं. मधूनच एखादं वाहन जात होतं. बाकी शांतता आणि उन्हाच्या झळया. अचानक मला एक पुढे माणूस दिसला. धनगराचा वेश आणि बरोबर दोन भरलेली पोती. त्या माणसानं हात करून थांबायला सांगितलं. मी थांबलो. मालक, एवढी दोन पोती जरा गोंदवल्यात पोचवाल का? कधीपासून एस टीची वाट बघतोय, गाडीचा पत्त्याच नाही. मी गाडीच्या बाहेर आलो, डिकी उघडली आणि ती दोन पोती आत ठेवली. त्या धनगराने मला नमस्कार केला आणि तो मागे फिरून चालू लागला. मी डिकी बंद करून मागे बघितलं. तो माणूस कोणत्या दिशेला गेला हे मला समजलंच नाही. त्या पोत्यांमध्ये तांदूळ आणि वांगी होती. आम्ही मुक्कामी पोचलो. सौ आजीला घेऊन समाधी मंदिरात दर्शनाला गेली. मी त्या संस्थानाच्या ऑफिसमध्ये जाऊन वाटेत भेटलेल्या माणसाने दिलेल्या गोणीबद्दल सांगितलं तर समोर बसलेला माणूस माझ्याकडे आश्चर्याने बघत राहिला. बाजूला बसलेला कोठीघराचा व्यवस्थापक ताडकन उभारला आणि म्हणाला, आपल्या महाराजांनीच आज आपली लाज राखली. सर्व भक्तांच्या रात्रीच्या जेवणासाठी तांदूळ पुरेसा नव्हता आणि भाजी पण नव्हती. भाऊ, अहो तुमच्याबरोबर माऊलीनं धान्य पाठवलं बरं का? त्या धनगराच्या रूपात प्रत्यक्ष महाराजांनी तुम्हाला दर्शन दिलं. धन्य आहात हो तुम्ही.
माझ्या अंगावर सरसरून काटा आला आणि आजीचे बोल आठवले. मला अनुभव आला होता, एक श्रीमंत समृद्ध अनुभव. मी आजीला वसवला झाला प्रकार सांगितला. आजी प्रसन्न हसली. दुसऱ्या दिवशी आम्ही पुन्हा समाधी दर्शन घेऊन परत निघालो. काल घडलेला प्रसंग, मिळालेली अनुभूती सगळंच विलक्षण होतं. घरी आलो. डिकीत ठेवलेल्या बॅगा काढण्यासाठी म्हणून डिकी उघडली. समोर त्या पोत्यातून सांडलेले पसाभर तांदूळ आणि दोन वांगी दिसली. गुरूंचा प्रसाद मिळाला होता. यात्रेची सांगता झालेली होती. मिळालेला अनुभव श्रीमंत होता. केवळ आजीच्या गुरुवरील नितांत श्रद्धेमुळे, विश्वासामुळे आम्ही दोघं श्रीमंत अनुभवाचे साक्षीदार झालो होतो. जय श्रीराम. मित्रांनो, ही कथा आपणास आवडली असेल तर कथेला एक लाईक आणि कृष्ण उवाच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.